नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात दिवसाची, आणि ती होते म्हणजे चहापासून. तर चहा बनवत आहे मी इथे आणि सकाळची सुरुवात झालेली आहेच, म्हणजे सकाळी लवकरच उठत असतो, पण म्हटलं चला चहा बनवताना व्लॉग वगैरे स्टार्ट करूया. आणि छानपैकी रात्री खूप भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि चहा वगैरे बनवायला ठेवली, म्हणजे चहा उकळते तोपर्यंत म्हटलं चला तुळशी मातेची पूजा वगैरे करून घेऊया. म्हणजे आपला आता संस्कारच आहे आपले हे, आणि आपलं त्याच्यातलं त्याच्यात मराठी फॅमिली आहे, तर म्हणूनच तुळशीची पूजा ही नक्की होतच असते घरामध्ये. आंघोळ वगैरे झाली की मी पूजा वगैरे करून घेत असते. त्याच्यानंतर चहा वगैरे झाला, मग त्याच्यानंतर आता आवरायला घेतलेलं आहे. महिलांना काय आहे, सकाळची हीच कामं असतात आपल्याला. प्रत्येकाच्या घरात प्रत्येक गृहिणी हेच काम करत असेल. सकाळी उठून सगळं नीटनेटकं आवरणं आणि चहा वगैरे सगळं झाला की घरातली सगळे पुसणं वगैरे करून घ्यायचं. त्याच्यानंतर जे काही शोकेश वगैरे घरातले काही पुसपास वगैरे धूळ झटकायची असेल, साफ करायची असेल ते करून घेतो. मग झाडझूड वगैरे करून घेतो. त्याच्यानंतर पलकही करत आहे, कारण आता व्हॅकेशन आहे, घरी आहे ती, तर थोडंफार कामं ती करून घेते, थोडे मी करून घेते. तर अशाने आमचे कामं झटपट होत असतात. म्हणजे ती झाडझूड आणि पुसपास वगैरे करून घेत असते, तर तेवढं ती काम पोछा वगैरे मारायचं, एवढे कामं माझे पलक करून घेते, म्हणून आता ते जास्त काही मला करावं नाही लागत. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि बघितल्यास तुम्ही सुरुवात झाली आहे. यश फुलं वगैरे घेऊन आला खालून, देवपूजा वगैरे केलेली आहे त्याने आणि चालले आहेत कामं करायचं. आणि त्यांनी देवपूजा वगैरे केली, बाकीची कामं होतच आली आहेत. आणि थोडीशी आता नाश्ता वगैरे झाला, तर भांडी पडली आहेत तेवढी घासायची बाकी आहेत, आता ती घासून वगैरे घेते आणि पुढची सगळी तयारी करते. थोडंफार काही मोबाईलवर जर बसलं ना खूप असा टाईमपास होतो आपला, तर त्याच्यामुळे थोडंसं हे करत होते मी. तर चला बघून घेऊया. आता स्वयंपाक छानपैकी करायचा आहे, पण त्याच्या आधी हे सगळं आवरून घेते, भांडी वगैरे घासून घेते, मगच पुढची तयारी करते. देवपूजा करून झालेली आहे आणि प्लीज प्लीज माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, शेवटपर्यंत पूर्ण वॉच करा. आपण सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट केला ना तरच आपण पुढे जाऊ शकतो, म्हणून मी सांगते. तर याच्याबद्दल मी लाईव्ह स्ट्रीम करणारच आहे. तर आपण सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट केला ना तर सगळेच जण पुढे जाऊ. एकेकाचा आपण वॉच टाईम पूर्ण करूया. अशा पद्धतीने प्रत्येकजण एकेकाचा व्हिडिओ पूर्ण वॉच टाईम होईपर्यंत सगळ्यांनी डेली पूर्ण बघा शेवटपर्यंत. हीच आपण प्रत्येकजण एकमेकाला सपोर्ट केला तरच प्रत्येकाचं होणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला आता पुढे जावं लागणार आहे, कारण मोठे यूट्यूबर आहेत ते कोणी कोणाला सपोर्ट करत नसतं, तर आपल्यालाही आपल्या एकमेकाला सपोर्ट करावा लागणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत, सगळ्यांनी पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला आता भांडी वगैरे नाश्त्याची आहेत ती घासून घेत आहे आणि पुढे स्वयंपाक मी तुम्हाला आज मस्त अशी भाजी दाखवणार आहे.
पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये हे छोले टाकून घ्यायचे. भिजत घातले होते रात्रभर आणि मग आता त्याचे शिजवण्यासाठी टाकते. तर हे पाणी गरम करायला ठेवलं होतं, 2 ग्लास पाणी होतं हे, आधी त्याच्यात टाकून घेऊया, मग आपल्याला पाणी लागलं तर आपण वाढवू शकतो. एक पोटॅटो टाकून घ्यायचा याच्यामध्ये, याच्यात एक बटाटा टाकायचा आहे फक्त आपल्याला आणि चांगलं याला शिजवून घ्यायचं आहे. पण सगळ्यात आधी आपल्याला एक पोटली बनवायची आहे. एक दालचिनी घेतलेली आहे तुकडा आणि 2 ते 3 तेजपत्ते घेतले, हे थोडे त्याचे तुकडे आहेत. आणि इथे 5 ते 7 लवंगा आहेत आणि 5 ते 7 मिरे आणि ही चहा पावडर आहे 1.5 चमचा. याची पोटली बांधून घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे टी बॅग असतात बघा आजकाल, ती असली तरी चालेल, ती टाकून द्या तुम्ही आणि हे असे सुट्टे टाकून दिले तरीही चालेल, पण नसेल तर मग सगळ्यांकडेच नसतं ते, माझ्याकडेही नाही आहे म्हणून मी इथे पोटली बनवते. तर ही पोटली आपल्याला पॅक बांधून घ्यायची गाठ. ही पोटली याच्यामध्ये टाकायची आहे. चांगला कपडा घ्या, आपल्याला छोलेमध्ये टाकायची ही. थोडंसं मीठ टाकूया आपण, मीठ टाकून घ्यायचंय, 1 चमचा टाकून घेते मी, म्हणजे अंदाजे टाकायचं थोडंसं. आणि आता याला पाणी आपलं कंप्लीट झालेलं आहे, 2 ग्लास पाणी घेतलं मी आणि 1.5 ते 1.5 वाटी माझे छोले होते तर ते भिजत घातले होते, भिजून इतके झालेले आहेत. तर तुम्ही अंदाजेप्रमाणे तुम्हाला किती घ्यायचे कमी जास्त तुमच्या याच्यानुसार करा. आता याचं झाकण लावून घ्यायचं आणि 5 ते 6 विसल याची करून घ्यायची. तर झाकण लावून घ्यायचं, 5 ते 6 विसल.
आता एका वाटक्यामध्ये 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याचा आपल्याला छान असा कुलचा बनवून घ्यायचा आहे, हेल्दी असा, म्हणून गव्हाचं पीठ घेतलं आहे, मैदा न घेता. तर इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि खाण्याचा सोडा घेतला आहे अर्धा चमचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा इतकी आपल्याला याच्यात साखर टाकायची आहे. त्याच्यानंतर याच्यात 1 वाटी इतकं दही टाकायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं हाताने. आणि मग त्याच्यानंतर थोडंसं 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आणि पूर्ण मिक्स करायचं. तेल टाकल्यानंतर चोळून घ्यायचं चांगलं. आणि त्याच्यानंतर थोडंसं गुनगुना पाणी घेतलेलं आहे, म्हणजे नॉर्मल गरम पाणी घ्यायचं आहे. त्याच्याने पीठ आपल्याला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे एक डो बनवून घ्यायचा आहे, प्रिपेअर करून घ्यायचा आहे डो आपल्याला.
तर कुलचा बनवण्यासाठी तर लागेल त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आपण चपाती भिजतो त्यापेक्षा अगदी नॉर्मल थोडंसं सैल चपातीचं थोडंसं घट एकदम हे असतं, पण त्याच्यापेक्षा तितकंच तसंच भिजलं तरीही चालेल. आणि तेल लावून घ्यायचं चांगलं. नंतर 2 चमचे तेल घ्यायचं हातावर आणि पिठाचा गोळा बनवल्यानंतर त्याच्यावर तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तो गोळा आता त्याला रेस्ट द्यायची आहे आपल्याला. चांगला चोळल्यानंतर तेल लावून त्याला अर्धा तास तरी साईडला ठेवायचं. तितका टाईम नसेल तर 20 मिनटं ठेवले. त्याच्यानंतर आपण जे चणे छोले बाफण्यासाठी ठेवले होते म्हणजे शिजवण्यासाठी ते काढून घ्यायचे. कुकर थंड झाला, 4 ते 5 व्हिसल घेतली मी, 5 ते 5 व्हिसल. त्याच्यानंतर हे बघा छान असे नरम झाले आहे. जी पोटली टाकली होती ती साईडला काढून घ्यायची, तिचं काही काम नाही आता. जो फ्लेवर पाहिजे होता तो आपला उतरलेला आहे त्याच्यामध्ये. तर इथे मॅशर घ्यायचं, पावभाजी मॅशर. त्याच्याने आपल्याला फक्त इथे जे बटाटे टाकले आहेत आपण ते छान असे शिजून गेलेले आहेत. त्या बटाट्यांना मॅश करायचं आहे. चणे जर तुम्हाला वाटत असेल तर थोडे अर्धे चणे मॅश करा, जास्त नका करू. त्याच्यानंतर बटाटे मी मॅश करून घेतले. मग एक कढई गॅसवर ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं 3 ते 4 चमचे. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं टाकायचं. इथे बारीक कांदा कापून घेतलेला आहे, अगदी बारीकच कापायचा आहे, आपल्याला पेस्ट नाही बनवायची आहे म्हणून आपण बारीक कांदा कट करून घेतलेले आहेत. 4 ते 5 कांदे कट करून घ्यायचे बारीक. त्याच्यानंतर एका डिशमध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आपल्याला. धणा पावडर घेतली 2 चमचे, 1.5 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे आणि 2 चमचे इथे मसाला घेतलेला आहे, चणे छोले मसाला येतो तो घ्यायचा. आणि नंतर अर्धा चमचा हळद घ्यायची, काढून ठेवले आहे. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा, परतून घेऊन घ्यायचा त्याला 1 मिनटं चांगला. थोडासा लालसर झाला आहे तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आपल्याला 1 चमचा. त्याच्यानंतर 4 टोमॅटो मी इथे पेस्ट बनवून घेतले होते ती पण टाकून घ्यायची. आता टोमॅटोचं पाणी पूर्ण सुकतं तोपर्यंत आपण त्याला मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं पाणी पूर्ण थोडं आटतं तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता टोमॅटोचं पाणी पूर्ण आटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे डिशमध्ये मसाले काढले होते ते टाकून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे ते सगळे मसाले इथे. आणि छान असं मसाले परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे. 1 चमचा आमचूर पावडर आणि 2 चमचे इथे कस्तुरी मेथी घ्यायची आहे. कस्तुरी मेथी मी आधीच थोडीशी क्रश केलेली आहे, तुम्हीसुद्धा क्रश करून घ्यायची. मिक्स करून घ्यायचे मसाले सगळे चांगले. आणि जे चणे छोलेचं पाणी आपण साईडला काढलं होतं ते टाकून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि त्याला तेल सुटतं तोपर्यंत राहू द्यायचं. आता छान असं तेल सुटलेलं आहे त्याला. त्याच्यानंतर जे बॉईल केलेले चणे छोले होते ते टाकून घ्यायचे, चांगले मिक्स करून. चणे छोले चांगले मिक्स केल्यानंतर छान त्याचं जे पाणी आपण साईडला काढून घेतलं होतं बॉईल केलेलं तेच पाणी यूज करायचं आहे आपल्याला सार बनवण्यासाठी. तुम्हाला जर ड्राय ठेवायचे असेल म्हणजे सुकी भाजी बनवायची असेल तर सुके राहू द्या, तुम्ही अगदी नॉर्मल पाणी टाका.
पण मला थोडेसे ग्रेव्ही पाहिजे, इथे थोडासा सार पाहिजे, म्हणून मी इथे जे पाणी उरलं होतं आपलं अर्धा एक ग्लास ते टाकून घेतलं आणि छान त्याला उकळू दिलं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. 2 ते 3 मिनटं भाजी चांगली उकळवून घेतली. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपली भाजी रेडी. त्याच्यानंतर जे कुलचा बनवण्यासाठी पीठ बाजूला आपण साईडला ठेवलं होतं ते चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे, थोडंसं चोळून घ्यायचं चांगलं. मग एक छोटासा गोळा घ्यायचा त्याचा आणि पोळपाटावर छान असं चोळून घ्यायचा आणि हाताने थोडंसं त्याला टॅप करायचं. त्याच्यानंतर त्याला थोडंसं पीठ लावायचं आणि चांगलं त्याला लाटून घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला. अगदी हलक्या हाताने आपल्याला त्याला लाटायचं आहे. हाताने टॅप केल्यानंतर लाटणं जे असतं आपलं वेलन ते थोडंसं त्याच्यावर हलक्या हाताने फिरवायचं, लाटायचं आणि अगदी जाड ठेवायचं आहे त्याला, एकदम पातळ पण नाही करायचा आणि त्याला आपल्या चपातीसारखी घडी नाही करायची, त्याला डायरेक्टच लाटायचं आहे गोळा घेऊन आणि थोडासा जाडच ठेवायचा छोटा. मग त्याच्यावर थोडेसे काळे तीळ टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि लाटण्याने परत त्याला लाटून घ्यायचं थोडंसं, म्हणजे की ती जी तीळ टाकली आपण ती थोडीशी पिठामध्ये प्रेस होईल आणि ती निघणार नाही भाजताना. तर इथे तुम्हाला नॉनस्टिकचाच तवा घ्यायचा आहे, नॉनस्टिकचा तवा घ्यायचा, त्याला चांगला गरम करून घ्यायचं, मग त्याला तेल लावायचं थोडंसं, मग त्याच्यावर तो बनवलेला कुलचा जो असतो तो टाकून घ्यायचा गव्हाच्या पिठाचा. त्याच्यानंतर साईडला असं पाणी टाकून घ्यायचंय तुम्हाला आणि त्याला झाकून द्यायचंय आणि छान आपला मैद्याचा कुलचा होतो तसाच असा फुललेला आहे हे बघा आणि छान असे तयार होतात. आता या साईडने पलटल्यानंतर या साईडने सुद्धा त्याला पाणी टाकून पलटून घ्यायचं आणि पाणी टाकायचं आणि मग झाकून द्यायचं आणि छान असं नंतर मग त्याला काढून घ्यायचं. जरासं म्हणजे 1 ते 2 मिनटं जसा टाईम तुमच्या याच्याप्रमाणे घ्या तुम्ही. आणि मग त्याला तेल लावायचं, छान पलटून घ्यायचं, दोघी साईडने तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. नॉनस्टिकच्याच तव्यावर भाजायचा, मी तेलच लावलेलं आहे, तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता किंवा मग तुम्ही त्याला बटरसुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे गव्हाचा झालेला आहे खूप टेस्टी असा कुलचा.
छान चमचमीत असे आपले Amritsari chhole रेडी आहे आणि कुलचा अगदी छान गव्हाचे अगदी हेल्दी असे कुलचा रेडी झालेले आहेत, अगदी छान सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही मैद्यापेक्षाही अगदी छान झालेले आहेत ते. आणि त्याच्यासोबत लच्छा कांदा म्हणजे गोल कट केलेला रिंग, याला लच्छा कांदा सलाड म्हणतात. तर त्याच्यासोबत छान अशी आपली थाळी रेडी झालेली आहे. खूप टेस्टी पंजाबी डिश आपली.
दिल्लीचे आणि अमृतसरचे फेमस असे आपण छोले दाखवलेले आहेत आणि कुलचा. ही जर रेसिपी तुम्हाला आजची आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.